नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग बारावी विषय समाजशास्त्र प्रथम घटक चाचणी उत्तरासहित, गुण पंचवीस, वेळ एक तास, दिनांक त्या दिवशी जी दिनांक असेल ती दिनांक टाकायची आहे. विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहायचे आहे. शाळेचे किंवा विद्यालयाचे नाव, तुम्ही ज्या शाळेत विद्यालयात शिकत आहात त्याचं नाव टाकायचं आहे. रोल नंबर या ठिकाणी हजेरी क्रमांक किंवा परीक्षेचा क्रमांक दिला असेल तर तो टाकायचा आहे. तर घटक चाचणीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्याचा आपण सविस्तर व्यवस्थित अभ्यास करणार आहोत. तर प्रश्न पहिला अ आहे, खालील कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व ती पुन्हा लिहा. गुण आहेत चार. सूचनेचे व्यवस्थित पालन करायचे आहे. फक्त उत्तर लिहायचं का नाही, तर उत्तरासहित पूर्ण विधान पुन्हा लिहायचं आहे. तर पहिलं विधान आहे, दीक्षा घेऊन बौद्ध विहारांमध्ये राहणाऱ्या पुरुषांना रिकामी जागा म्हणत असत. पर्याय भिक्खू, भिक्खुणी, ऋषी. उत्तर आहे भिक्खू. दीक्षा घेऊन बौद्ध विहारांमध्ये राहणाऱ्या पुरुषांना भिक्खू म्हणत असत. दुसरा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये रिकामी जागा लोक शहरांमध्ये राहतात. पर्याय तीस टक्के, एकतीस टक्के, एकतीस पॉईंट तीस टक्के. उत्तर आहे एकतीस टक्के. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये एकतीस टक्के लोक शहरांमध्ये राहतात. तिसरी रिकामी जागा आहे, बौद्ध धर्माचे रिकामी जागा हे पवित्र ग्रंथ आहे. पर्याय त्रिपिटक, भगवद्गीता, बायबल. उत्तर आहे त्रिपिटक. बौद्ध धर्माचे त्रिपिटक हे पवित्र ग्रंथ आहे. आणि चौथा प्रश्न आहे किंवा चौथी रिकामी जागा आहे, रिकामी जागा समुदायामध्ये दुय्यम प्रकारचे नातेसंबंध महत्त्वाचे असतात. पर्याय ग्रामीण, आदिवासी, शहरी. उत्तर आहे शहरी. शहरी समुदायामध्ये दुय्यम प्रकारचे नातेसंबंध महत्त्वाचे असतात. अशा प्रकारे ही चार विधानं विचारली आहे. चारही विधानं पूर्ण वाक्यात व्यवस्थित उत्तरासहित लिहायचे आहे. अशा प्रकारे जर आपण लिहिले तर आपल्याला चारपैकी चार गुण मिळतात. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, चौकटीत दिलेल्या पर्यायातून योग्य संज्ञा ओळखून ती दिलेल्या विधानासमोर पुन्हा लिहा.
गुण आहेत तीन. चौकटीमध्ये चार पर्याय दिले आहेत, तीन विधानं दिली आहे, एक पर्याय जास्तीचा आहे, तो चुकीचा असेल तो कोणत्याच विधानासमोर लिहायचा नाही. तर चौकटीमधील पर्याय आहेत हिंदी भाषिक, दिगंबर, आंतरविवाह, सांप्रदायिक. पहिलं विधान आहे जमाती अंतर्गत विवाह करण्याची सक्ती, त्याला काय म्हणतात? तर चौकटीमध्ये याचं उत्तर बघायचं आहे. उत्तर आहे आंतरविवाह. दुसरं आहे दिशा हेच वस्त्र असणारे मुनी, त्याला काय म्हणतात? उत्तर आहे दिगंबर. त्यासमोर लिहायचं आहे दिगंबर. आणि तिसरं विधान आहे भारतातील सर्वात मोठा भाषिक गट, उत्तर आहे हिंदी भाषिक. अशा प्रकारे आपल्याला कंसातील योग्य संज्ञा ओळखून त्या विधानासमोर लिहिली तर आपल्याला तीनपैकी तीन गुण मिळतात. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा, टिपा लिहा. कोणत्याही दोन तीन दिले आहेत, गुण आहेत आठ, म्हणजे एक टीप लिहिण्यासाठी चार गुण आहेत. या ठिकाणी तीन दिले आहेत. सरावासाठी आपण तिन्ही टिपांची उत्तरे लिहूया. परीक्षेमध्ये तुम्ही वेळेचा अपव्यय करायचा नाही, वेळ वाया जाईल असं उत्तर जास्त खूप लिहित नाही. आपल्याला किती गुणांसाठी तो प्रश्न दिला आहे तेवढं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे आणि तेवढ्याच प्रश्नांची उत्तरे लिहायची जेवढी सांगितली. तर कोणतीही दोन सांगितली तर दोनच लिहायची, परंतु या ठिकाणी आपण सर्व प्रश्नांची उत्तरे लिहितो कारण आपला सराव होणे महत्त्वाचे आहे. तर पहिली टीप आहे संप्रदायवाद. आता धर्मवाद, जमातवाद हे शब्द जरी आले, या शब्दावर आधारित टीप लिहा तरी ते एकच उत्तर येईल. संप्रदायवाद या शब्दाचा अर्थ धर्मवाद किंवा जमातवाद असा सुद्धा होतो. तर संप्रदायवाद, धर्मवाद किंवा जमातवाद म्हणजे राजकीय किंवा आर्थिक फायद्यासाठी धर्माचा वापर करणे होय. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात पाकिस्तानची निर्मिती व राजकीय कारणास्तव मुस्लिम लीगने जमातवादी राजकारण केले. अशाच प्रकारचे राजकारण हिंदुत्ववादी पक्ष करतात. संप्रदायवादी राजकारणी आर्थिक, सामाजिक व राजकीय प्रश्नांना धार्मिक रंग देतात. आपल्या धर्मबांधवाच्या भावनांचा राजकीय फायद्यासाठी वापर करतात. त्यासाठी धर्म विद्वे त्यासाठी धर्मविद्वेषाचा, दंगलीचा आणि धर्मप्रचाराचा व्यापक प्रमाणात उपयोग करण्यात येतो. आपले हितसंबंध जोपासण्यासाठी एखाद्या जमातीने संप्रदायवादी राजकारण केले की अन्य जमाती तिचे अनुकरण करतात, त्यातून धार्मिक तणाव निर्माण होतात. जमातवाद, जमातवादी राजकारण व त्यातून उद्भवणाऱ्या दंगली हे राष्ट्रीय एकात्मतेसमोर असलेले सर्वात मोठे आव्हान आहे. अतिरेकी जमातवादामुळे देशाचे विघटन होऊ शकते याची प्रतीती याची प्रचिती आपणास एकोणीसशे सत्तेचाळीस साली आली आहे. दुसरी टीप आहे आश्रम व्यवस्था. उत्तर, आश्रम म्हणजे हिंदू समाज व्यवस्थेतील आयुष्यातील एक अवस्था किंवा टप्पा होय. प्रत्येक पुरुष शंभर वर्ष जगणार आहे असे गृहीत धरून त्याच्या आयुष्याची चार भागात केलेली विभागणी म्हणजे आश्रम व्यवस्था. ब्रह्मचर्याश्रम हा पहिला टप्पा पुरुषाच्या जन्मापासून तारुण्यापर्यंतचा म्हणजे वयाच्या पंचवीस वर्षापर्यंतचा काळ आहे. गृहस्थाश्रम हा दुसरा टप्पा तारुण्यापासून त्याच्या प्रौढ वयापर्यंतचा म्हणजेच वयाच्या पन्नास वर्षापर्यंतचा काळ आहे. वानप्रस्थाश्रम हा तिसरा टप्पा प्रौढावस्थेपासून वृद्धावस्थेपर्यंतचा म्हणजे वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंतचा काळ आहे. आणि संन्यासाश्रम हा अंतिम टप्पा पुरुषाच्या वृद्धावस्थेपासून त्याच्या मृत्यूपर्यंतचा आहे. अशा प्रकारे आश्रम व्यवस्था यावर आपल्याला टीप लिहिता येते. आणि तिसरी टीप आहे आदिवासी समुदाय. उत्तर, डॉक्टर आंद्रे बेते यांच्या मते ज्या समाजाच्या विशिष्ट भाषिक मर्यादा आणि सुनिश्चित राजकीय मर्यादा आहेत अशा समाजाला आदिम समाज असे म्हणता येईल. राजकीय मर्यादा म्हणजे समाजातील सदस्यांसाठी वर्तनाच्या सुनिश्चित पद्धती बंधनकारक करणे असा अर्थ अभिप्रेत आहे. आदिम जमातींचे सांस्कृतिक परिक्षेत्र देखील ठरलेले असते. सांस्कृतिक परिक्षेत्राची नेमकी व्याख्या नसली तरी त्यामध्ये ढोबळमानाने चालीरीती, रूढी आणि सदस्यांच्या औपचारिक आणि अनौपचारिक आंतरक्रिया समाविष्ट असतात. महाराष्ट्रातील भिल्ल, कातकरी व वारली समुदाय ह्या आदिवासी जमाती आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील संकल्पनाचित्र पूर्ण करा. गुण आहेत चार. तर यामध्ये दोन संकल्पनाचित्र आपल्याला दिले जातात, त्यापैकी कोणतेही एक लिहायचं आहे. या प्रश्नाचे उत्तर आकृतीच्या स्वरूपात लिहिणं अपेक्षित असते. आपण दोन्ही पूर्ण करूया. तर पहिला आहे आदिवासींचे धर्म श्रद्धा प्रणाली. आकृती करायची आहे आणि आकृतीमध्ये उत्तर लिहायचं आहे. आकृती पेननेच करायची आहे. तर उत्तर जीवात्मवाद, कुलप्रतीकवाद, मानवतावाद, चेतनावाद. आणि दुसरा आहे पश्चिम भारतातील किंवा महाराष्ट्रातील आदिवासी जमाती. उत्तर कातकरी, वारली, बैना, भिल्ल. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहेत. अशी जर उत्तर लिहिली तर आपल्याला चारपैकी चार गुण मिळतात. प्रश्न चौथा आहे, खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. सहा गुणांसाठी तीन प्रश्न खाली विचारले आहेत. पहिले आपण उतार्याचे काळजीपूर्वक वाचन करूया. तुम्ही सुद्धा दोन वेळा वाचन करायचे आहे.
ब्रिटिश भारतात आल्यापासून भारतातील शिक्षण धर्मनिरपेक्ष स्वरूपाचे आहे. याचा अर्थ असा की अभ्यासाच्या विषयामध्ये पवित्र धार्मिक ग्रंथाचा समावेश नव्हता. समाजात ऊर्ध्व गतिशीलतेसाठी शिक्षण आवश्यक असते. ब्रिटिशांच्या आगमनापासून शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली झाली. कुणालाही इंग्रजी भाषा शिकता येणार होती आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेण्याची संधीही सर्वांसाठी खुली करण्यात आली. विविध सामाजिक आणि आर्थिक स्तरातील भारतीयातून इंग्रजीतून शिक्षण घेण्याची ही पहिलीच वेळ होती. यातूनच नंतर भारतातील बुद्धिजीवी वर्ग आकारास आला. त्यांना आपण समाजसुधारक म्हणून ओळखतो. राजाराम मोहन रॉय, ईश्वरचंद्र विद्यासागर, पंडिता रमाबाई, महर्षी धोंडो केशव कर्वे हे समाजसुधारक आपल्या परिचयाचे आहेत. त्यांनी भारतीय समाजात धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक सुधारणा घडवून आणल्या. स्वातंत्र्योत्तर काळानंतर वर्तमानात देखील असे सुधारक समाजात आहेत. स्वातंत्र्यप्राप्तीला त्र्याहत्तर वर्ष झाल्यानंतर आता शिक्षणाच्या प्रचंड संधी उपलब्ध आहेत. परंतु आपण केवळ शिक्षित झालो आहोत की त्या शिक्षणामुळे नागरिकांना रोजगारही मिळाला आहे, असा प्रश्न उपस्थित होतो. समाजात सूक्ष्म पातळीवर बदल घडवून आणण्यासाठी शिक्षणाने आपले प्रबोधन केले का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. शासनाने समाजातील प्रत्येक स्तराच्या हिताचा विचार करणे गरजेचे आहे. समाजातील सर्वांच्या कल्याणासाठी प्रत्येक नागरिकाची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. अशा प्रकारचा हा उतारा आहे. उतार्यावर आधारित पहिला प्रश्न आहे, ब्रिटिशांच्या आगमनापासून भारतात कोणती संधी खुली करण्यात आली व धर्मनिरपेक्ष स्वरूपाचे शिक्षण म्हणजे काय ते लिहा. एका प्रश्नामध्ये दोन प्रश्न आहेत, काळजीपूर्वक प्रश्नाचे वाचन करायचे आहे. तर पहिला प्रश्न काय आहे, ब्रिटिशांच्या आगमनापासून भारतात कोणती संधी खुली करण्यात आली? तर उत्तर उत्तर ब्रिटिशांच्या आगमनापासून शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली झाली. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेण्याची संधी सर्वांसाठी खुली करण्यात आली. या संध्या खुल्या करण्यात आल्या होत्या. आणि त्याच प्रश्नामध्ये दुसरा प्रश्न बघा, धर्मनिरपेक्ष स्वरूपाचे शिक्षण म्हणजे काय? तर अभ्यासाच्या विषयामध्ये पवित्र धार्मिक ग्रंथाचा समावेश नसणे म्हणजेच धर्मनिरपेक्ष शिक्षण देणे होय. असं विशिष्ट जातीला विशिष्ट प्रकारचे शिक्षण द्यायचे का? नाही, तर धर्मनिरपेक्ष सर्वांना समान शिक्षण देणे महत्त्वाचे मानले जात होते, त्यालाच धर्मनिरपेक्ष शिक्षण असे म्हणतात. दुसरा प्रश्न आहे, भारतातील बुद्धिजीवी वर्गातील समाजसुधारकांची नावे लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. तर ते समाजसुधारक आहेत राजाराम मोहन रॉय, ईश्वरचंद्र विद्यासागर, पंडिता रमाबाई, महर्षी धोंडो केशव कर्वे.
ही भारतातील बुद्धिजीवी वर्गातील समाजसुधारकांची नावे आहेत. तिसरा प्रश्न आहे, समाजाच्या कल्याणासाठी कोणती भूमिका महत्त्वपूर्ण आहे ते स्पष्ट करा. उत्तर, शासनाने समाजातील प्रत्येक स्तराच्या हिताचा विचार करणे गरजेचे आहे. समाजातील सर्वांच्या कल्याणासाठी प्रत्येक नागरिकाची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. अशा प्रकारे आपल्याला उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहिता येतात. अशा प्रकारे वर्ग बारावी विषय समाजशास्त्र प्रथम घटक चाचणी आपण उत्तरासहित बघितली आहे. अशाच प्रकारच्या प्रश्नांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करायचा आहे. तर यामध्ये तुम्ही अजून कोणते प्रश्न अभ्यासायचे तर फरक स्पष्ट करा, दिलेल्या संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा, दिलेली विधाने चूक की बरोबर ते सांगून सकारण स्पष्ट करा. काही घटक चाचणीमध्ये या प्रकारचे प्रश्नसुद्धा विचारले जातील. तर अशा प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.